नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. नागरी प्रश्न सोडवणारा हक्काचा भाऊ या नात्याने प्रभाग 17मधील तमाम लाडक्या बहिणी आज माझ्या पाठीशी उभ्या राहिल्या असून त्यांच्या आशीर्वादाने पुणे मनपा निवडणुकीत 100% विजयाची बाजी मारणार असा विश्वास भाजपाचे अल्पसंख्याक मोर्चा पुणे शहराध्यक्ष प्रभाग 17मधील लोकप्रिय जनसेवक इम्तियाजभाई मोमीन यांनी प्रसारमाध्यमांजवळ बोलताना व्यक्त केला. प्रभाग 17मधील तब्बल 500 सर्वधर्मीय कष्टकरी महिलांना महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ योजनेमधून संसार उपयोगी भांड्यांचा सेट देण्याचा उपक्रम इम्तियाजभाईंनी राबवला. हालाखीच्या परिस्थितीत संसाराचा गाडा ओढणाऱ्या या मायमाऊलींच्या चेहऱ्यावर इम्तियाजभाईंनी मिळवून दिलेल्या या भांड्यांच्या सेटने हास्य फुलले. ज्यांना आम्ही मतदान केले ते कधीच आम्हाला दिसले नाहीत. नागरी समस्यांनी जगणे नकोसे झाले आहे. इम्तियाजभाई अहोरात्र आमच्यासाठी काम करतात, प्रश्न सोडवतात, त्यामुळे आम्ही त्यांना लाडक्या बहिणीच्या रूपाने निर्धार करून निवडून आणणार असा विश्वास यावेळी असंख्य महिलांनी बोलताना व्यक्त केला. लोकप्रिय जनसेवक इम्तियाजभाई यांनी या योजनेसाठी तब्बल 2500 महिलांची नावं नोंदणी केली असून पहिल्या टप्प्यात 500 महिलांना या योजनेचा लाभ मिळाला. त्यामुळे महिलांच्या चेहऱ्यावर आनंद आणि उत्साह दिसून आला. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इम्तियाजभाईंनी लोकउपयोगी अशा उपक्रमांचा धडाका लावल्याने त्यांना पाठिंबा देणाऱ्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. त्यामुळे त्यांच्या रूपानं भाजपा प्रभाग 17मधून तगडा उमेदवार उतरवणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. पाहूया हा वृत्तांत.
आम्हाला घरं नव्हते, रात्रभर उपाशी राहून आम्हाला घरं दिल्यात. आम्हाला पाणी नव्हतं, पाणी दिलं. आमचं तिकडचं लई म्हणजे तिनं लई म्हणजे लई आमच्यासाठी लई केल्यात. सगळं लाईट नव्हती, लाईट केले आमचे. महिलांनी तिला निवडून आणायचं आम्हाला, आम्ही असं निर्णय घेतलेले आहे.
लेडीज लोकांना, गरीब लोकांना खूप मदत करतात म्हणून ते नगरसेवक होऊन यायला पाहिजे.
नगरसेवक झाले पाहिजे आणि आम्हाला हाच नगरसेवक पाहिजे. कचरा असो, पाणी असो, कुणाच्या काही अडी अडचण असो, सगळ्या गोष्टीला ते एक नंबर पहिलं उभं असते.
बहुत वो जान कुर्बान करे, आधी आधी रात को बैठ के काम करे, उपासी बैठे खाना नहीं खाए, पानी नहीं पिया. हम 11 महीने धूप में रुके, पर वो हमारे को घर 15 दिन में दिला के रहे. वो नगर सेवक हमारे को वही नगर सेवक मानता.
कोण काय आहे, कुणाचं काय अडी अडचणी सगळ्याच्या. आजचा एवढा कचरा होता त्या म्हाडामध्ये, साक्षात स्वतः उभा राहून यांनी हा कचरा काढलेला आहे. की असं कुणी दखल देत नाही इथं, कुणी असं लक्ष देत नाही कुणाचं काय चाललंय. कुणाची बी घरची बी अडचण असेल तर ते तिथं जागेवर थांबलेले असतात.
इम्तियाज भाईने आम्हाला खूप मदत केलेली आहे. आतापर्यंत आम्हाला त्यांचा खूप सपोर्ट आहे. आम्हाला ते नगरसेवक म्हणून हवेत आणि आता इथून पुढेही त्यांच्यासाठी आम्हाला कधीही बोलावलं तर आम्ही उभं राहू.
हम इधर ऑफिस में आते जब जब हमको बहुत सहकार्य किए उन्होंने और हमारे बच्चों के वास्ते स्कॉलरशिप भी चालू करेंगे, मेडिकल भी किया, हमारा हमको कार्ड भी दिया, अभी बर्तन देंगे, पब्लिक की बहुत सेवा करते वो, हमको वही चाहिए, हम उन्हीं को मत देंगे.
इम्तियाज भाईमुळे सगळ्या सुखसुविधा भेटत आहेत, तिथून पुढे पण भेटतील आणि असेच ते कार्य करतील अशी आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत. इम्तियाज भाईमुळे अजून थोडे इथे नवीन नवीन उपक्रम राबतील अशी आमची इच्छा आहे आणि त्यांना ह्यामुळे मतदान आम्ही करू.
इम्तियाज भाईने आम्हाला इथं आल्यापासून खूप मदत केलेली आहे. सर्व गव्हर्नमेंटचे डॉक्युमेंट त्यांच्याकडून फ्रीमध्ये दिले जातात. राशन कार्ड, आपलं Aadhaar card, PAN card, voter ID सगळं दिलं जातं आणि डाऊन टू अर्थ व्यक्ती आहे. त्यांनी स्वतः येतात, मदत करतात. फोन केला की अर्ध्या तासात, एक 10 मिनिटात त्यांनी हजर असतात. आणि लाईटची वगैरे म्हणल्या म्हणल्या आम्हाला सोय करून दिलेली आहे त्यांनी. इवन रोडचं स्पीड ब्रेकरचं पण काम केलं, भरपूर केलेलं आहे आणि याच्यामुळे आम्हाला ह्याच्या पुढं भाईच पाहिजे नगरसेवक म्हणून.
खूप वंचित आणि झोपडपट्टी सलम एरिया भाग असल्यामुळे आमच्या भागातील ह्या सर्व घटक जो आहे तो बिगारी, गौंडी, फॅब्रिकेशन, इलेक्ट्रिशियन अशा अनेक पोटावरचे हातावरचं कुटुंब आमच्या भागामध्ये राहत आहे. तर आम्ही कामगार बांधकाम इमारत या माध्यमातून आम्ही 2500 महिलांचे आम्ही फॉर्म भरले. त्या 2500 महिलांप आज आम्ही या ठिकाणी फॉर्म भरल्यानंतर आम्ही त्यांना संसार उपयोगी वस्तूचं वाटप आज या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे. आज आम्ही निदान कमीत कमी एक 500 महिलांना हे संसार उपयोगी वस्तू वाटप करणार आहोत आणि आजपासून सुरुवात झालेली आहे आणि आम्ही 2500 कुटुंबाला हे संसार उपयोगी वस्तू आम्ही देणार आहोत. ह्याच्या माध्यमातून कामगार योजनेच्या माध्यमातून सांगायचं इच्छितो की आपल्या ह्या केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासन, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हे गरीब लोकांसाठी काढलेली एक योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून आम्ही यांच्या शिक्षणासाठी स्कॉलरशिपच्या माध्यमातून प्रत्येक कुटुंबाला 20,000 रुपये दरवर्षी हे वर्ण मान्य झालेले आहेत. ते सुद्धा आम्ही स्कॉलरशिपच्या माध्यमातून ह्या कुटुंबाला त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी हे मिळवून देणार आहेत. आम्ही आत्ता कमीत कमी 100 ते 150 लोकांचं आम्ही हे फॉर्म भरून त्यांची मान्यता आम्ही घेतलेली आहे आणि स्कॉलरशिपच्या माध्यमातून त्यांच्या अकाउंटला हे अमाऊंटसुद्धा त्यांची गेलेली आहे. तरी आज हे आम्ही योजना ही चालू केलेली आहे आणि ह्या योजनेच्या माध्यमातून आमच्या गरीब जनतेला आम्ही एक चांगल्या योजनेचा लाभ आम्ही मिळवून देण्याचा हा प्रयत्न आज आम्ही सुरू केलेला आहे. बघा, गेली 15 वर्षापासून आमच्या भागातील सन्माननीय माननीय ज्यांनी कधी ह्या योजना आणायच्या त्यांना कळल्याच नाही, कधी त्यांना आपल्या भागातील स्वच्छता असेल, आपल्या भागातील ड्रेनेज असेल, आपल्या भागातील सुरक्षितता असेल हे त्यांना कधी कळलीच नाही. ह्या लाडक्या बहिणी ज्या आहेत माझ्या, ह्या लाडक्या बहिणीचे सुद्धा मी 4,500-5,000 फॉर्म त्यांच्या ऑफलाईन ऑनलाईन करून भरल्या आणि त्यांना लाडक्या बहिणीचा उपभोग त्यांना आज मिळत आहे. आज KYCच्या माध्यमातून 2,500 ते 3,000 महिलांचे आम्ही KYC या ठिकाणी केलेले आहेत.
त्यांना त्यांची लाडकी बहीण योजना सुद्धा चालू आहे. या भागातील सर्व लाडक्या बहिणी माझ्या पाठीशी उभ्या राहतील आणि यावेळेस मला महानगरपालिकेमध्ये निवडून देतील आणि येणाऱ्या काळामध्ये मी याच्यापेक्षा चांगलं त्यांचं काम करेल आणि त्यांचा एक खंबीर भाऊ म्हणून या ठिकाणी मी उभा राहील आणि येणाऱ्या प्रत्येक योजना त्यांच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करणार आहे.
मला भांडी वगैरे मिळालं म्हणून त्यांचं तोंड गोड करायचं आहे आम्हाला. चला.
करा करा करा.
हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.
आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.